नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru फॉर ऑल या ट्रस्टेड डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपला इथं कोर्स आहे ज्याचं टायटल आहे Entire English Grammar. त्यामध्ये आपण लेसन 4 आता डिस्कस करणार आहोत आणि हा लेसन 4 जो आहे हा आहे डायरेक्ट आणि इनडायरेक्ट स्पीच याच्या अंडरचा. आणि या पर्टिक्युलर लेसनचं टायटल आहे Change the Narration of Imperative Sentences. म्हणजेच आपण इथे इम्परेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजे आज्ञार्थी वाक्य जे आहे, तर यांचं आपल्याला डायरेक्ट स्पीचचं इनडायरेक्ट स्पीच कसं करायचं ते बघणार आहोत. डायरेक्ट आणि इनडायरेक्ट स्पीचलाच आपण चेंज the narration असं म्हणतो. तर सुरुवात करूया लेसन नंबर 4 ला. सुरुवातीला आपण मिनिंग ऑफ इम्परेटिव्ह सेंटेन्सेस इथे डिस्कस करूया. तो समजावून घेणार आहे की आज्ञार्थी वाक्य कशाला म्हणायचं आहे. आणि imperative sentence is a type of sentence that expresses, म्हणजे आज्ञार्थी वाक्य जे आहे हा एक असा वाक्याचा प्रकार आहे की त्यातनं आपल्याला काय लक्षात येते, कमांड, सिट डाऊन म्हणजे आज्ञा देणे, ऑर्डर, त्यानंतर order, close the door immediately, request, please help me, advice, work hard to succeed, warning or prohibition, do not touch the wire. म्हणजे यातनं आपल्याला आज्ञा असेल, ऑर्डर असेल, विनंती असेल, उपदेश असेल, यातनं आपल्या लक्षात येतं, किंवा एखाद्याला वॉर्निंग दिलेली असेल किंवा एखाद्याला प्रतिबंध घातलेला असेल, हे या वाक्यातून आपल्या लक्षात येतं. आणि याचे जे प्रकार आहेत त्याच्याच बेसिसवर इथे दिलेले आहेत. टाइप्स ऑफ इम्परेटिव्ह सेंटेन्सेस कुठले आहेत बघा. Types of imperative sentences: command or order, shut the window, advice, त्यानंतर ॲडवाइस म्हणजे काय, उपदेश, स्टडी रेग्युलरली, रिक्वेस्ट विनंती, please lend me your pen, invitation, encouragement, come and join us, invitation, warning and prohibition, don't talk loudly in the library. These are certain what types, हे काही प्रकार दिलेले आहेत. पण यामध्ये एक लक्षात घ्या, कुठेच आपल्याला सब्जेक्ट दिसत नाही आणि सब्जेक्ट हा यू जो असतो हा आपल्याला अंडरलाईन असतो आणि तो आपण अज्युम करत असतो. म्हणजे आपण एखाद्याला जर म्हटलं शट the window, याचा अर्थ you shut the window. एखाद्याला ऍडवाइस देत असेल स्टडी रेग्युलरली म्हणजे you study regularly. अशा पद्धतीने आपण इथे याला अज्युम करत असतो. आता बघा, rules for changing narration of imperative sentences. जेव्हा आपण इम्परेटिव्ह सेंटेन्सेस किंवा आज्ञार्थी वाक्यांचं डायरेक्ट स्पीचचं इनडायरेक्ट स्पीच करतो त्यावेळेस आपल्याला कुठले चेंजेस करायचे आहेत. तर रूल नंबर 1 काय दिलेला आहे बघा, रिपोर्टिंग वर्ब चेंज. आता रिपोर्टिंग वर्ब जे असेल, use suitable reporting verbs according to the sense, म्हणजे सुटेबल वर्ब्स आपल्याला तिथे यूज करायचे. कमांड आणि ऑर्डर असेल तर ऑर्डर्ड, कमांडेड, टोल्ड. रिक्वेस्ट असेल रिक्वेस्टेड, बेग्ड, इम्प्लॉर्ड. किंवा ऍडवाइस असेल उपदेश, ऍडवाइस्ड, अर्ज्ड, रिकमेंडेड. वॉर्निंग किंवा प्रोहिबिशन असेल वॉर्न, फॉरबेड. इन्व्हिटेशन आणि एनकरेजमेंट असेल इन्व्हायटेड, एनकरेज्ड आणि आस्क्ड. तर जसं सेंटेन्स आलं त्या पद्धतीनं आपल्याला डायरेक्ट इनडायरेक्ट करताना या पद्धतीचे आपल्याला रिपोर्टिंग वर्ब्स तिथे यूज करायचे आहेत. त्यानंतर बघा रूल नंबर 2 काय आहे, तर the conjunction to is used before the verb in positive commands, request and advice. म्हणजे आपल्याला कंजंक्शन म्हणून टू यूज करायचं आहे आणि निगेटिव्ह जर आपलं इम्परेटिव्ह सेंटेन्स असेल तर त्याच्या अगोदर आपल्याला not to use करायचं आहे आणि कंटिन्यू जसंच्या तसं जे सेंटेन्स आहे ते आपल्याला लिहायचं आहे. आता वर्ब फॉर्म जो आहे, the verb in imperative is change into the infinitive form to plus काय बेस वर्ब, म्हणजे टू प्लस V1 मध्ये तो चेंज होतो. रूल नंबर 4, रूल नंबर त्यानंतरचा काय दिलाय बघा, number 4, pronoun and time change, म्हणजे pronouns and time expression change as per the general rules of narration, जे आपण या अगोदरच्या सेशन्स मध्ये बघितलेले आहेत. तर असे काही रूल्स आपण इथे बघितलेले आहेत. हे रूल्स तुमचे केव्हा व्यवस्थित समजतील तुम्हाला, जेव्हा तुम्ही ऍक्च्युअल मध्ये इथे एक्झाम्पल्स बघणार आहात. आता परत बघा इथे काय रूल आहे, Conjunctions used in indirect speech of imperative. आता इथे काय यूज करायचंय बघा, ऑलरेडी आपण हे बघितलंय की टू यूज करायचंय अफर्मेटिव्ह ऑर्डर्स, रिक्वेस्ट आणि ऍडवाइस. अफर्मेटिव्ह म्हणजे काय, positive. He said work hard, he advised me to work hard. Okay, किंवा मी नाही टाकलं, he advised to work hard किंवा he advised me to work hard. आणि not to for prohibitions and negative advice. Do not waste time, she advised me not to waste time. म्हणजे बघा इथे कंजंक्शन म्हणून इम्परेटिव्ह मध्ये आपण टू पॉझिटिव्हला आणि not to निगेटिव्हला वापरतो. आता बघा इथे एक्झाम्पल्स दिलेले आहेत कमांड ऑर ऑर्डरचे, प्रत्येकाचे सेपरेट एक्झाम्पल्स मी इथे घेतलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला याचा फायदा होईल की लक्षात येईल कुठल्या पद्धतीने चेंज करायचं आहे. आता बघा number 1, the teacher said open your books. आता सेड आलंय रिपोर्टिंग वर्ब, बरोबर, ओपन your books दिलेलं आहे. आता युअर म्हटल्यानंतर स्टुडंट्स आलेत, म्हणजे याचं आपल्याला देअर मध्ये चेंज करायचं आहे, राईट. म्हणजे the teacher ordered the students to open their books. बघा इथे टू घेतलंय आपण, परत मी इथे हायलाइट करतो, सेडचं ऑर्डर केलेलं आहे, विद्यार्थ्यांसाठी आहे, टू घेतलं इथे आणि हे जे ओपन आहे जसं तसं कंटिन्यू केलं आणि हे जे युअर आहे याचं देअर केलं. प्रोनाऊन चेंज करायचं आहे, बाकी टेन्स इथे फरक पडत नाहीये समोर, लक्षात घ्या. त्यानंतर Number 2, the captain said stand in a line. The captain said stand in a line. Answer बघा, the captain commanded the soldiers to stand in a line. आता काय दिलंय? कमांड दिलेली आहे. कुणाला? सोल्जर्सला. आता परत इथे जर बघितलं, या सेडचं केलंय कमांडेड the soldiers to, या स्टँडच्या अगोदर काय घेतलं? वर्बच्या अगोदर हे V1 आहे, infinitive to stand in a line. हे फार इझी आहे इम्परेटिव्हचं, पटकन लक्षात येतं. त्यानंतर बघा, father said to me switch off the fan. Father told me to switch off the fan. त्यानंतर number 4, the officer said to the guard lock the gate. आता इथे सेड म्हणजे इथं काय होईल? ऑर्डर्ड होईल. The officer ordered the guard to lock the gate. हे आपण कमांड आणि ऑर्डरचे एक्झाम्पल्स बघितलेले आहे. त्यानुसार आपण कुठलं व्हर्ब इथे यूज केलेलं आहे ते देखील बघितलेलं आहे. आता आपण रिक्वेस्ट रिलेटेड बघूया. रिक्वेस्ट इम्परेटिव्ह मध्ये जर रिक्वेस्ट असेल तर, विनंती असेल तर कसं चेंज करायचं आहे. The teacher said किंवा the student said to the teacher please explain it again. आता प्लीज आलं म्हणजे रिक्वेस्ट आली. मग हे प्लीज काढायचं आहे आपल्याला, याचं रिक्वेस्टेड करायचं. इथं सेड आलंय म्हणजेच काय? The student requested the teacher to explain it again. Number 6 बघा, she said to me kindly lend me your notebook. युअरचं इथे बघा, काइंडली लेंड मी, मी म्हणजे कोण? इथं सब्जेक्टला करतंय. युअर म्हणजे इथे काय करतंय? इथे मीला करतंय. म्हणजे she requested me to lend her my notebook. या मीचं होतं हर आणि या युअरचं होतं माय. म्हणजे इथे सब्जेक्ट आणि तुमचा जो रिसिव्हर आहे ते देखील आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे, स्पीकर आणि रिसिव्हर जो आहे. त्यानंतर बघा number 7, the man said to the policeman please help me. The man said to the policeman please help me. Indirect मध्ये काय होतं? सेडचं इथे प्लीज काढायचं परत. The man requested the policeman. काय केलंय आता? मॅन म्हटल्यानंतर हे मॅन जे आहे, मी हे मॅनला रेफर करतो म्हणून हिम केलंय. The man requested to the policeman to help him. त्यानंतर आहे बघा number 8, Ramesh said to his friend please wait for me. Right. आता यामध्ये काय दिलंय बघा, प्लीज काढायचं इकडे घेताना Ramesh requested his friend to wait for him. मी म्हटल्यानंतर हे करते रेफर याला, म्हणून Ramesh requested his friend to wait for him. त्यानंतर आपण बघूया की ऍडवाइस असेल, उपदेश असेल तर कुठल्या पद्धतीनं चेंजेस करायचे. तुम्ही यात कुठलं जरी घेतलं तर एक लक्षात आलं असेल तुमच्या, टू आपल्याला इथे यूज करायचं आहे, निगेटिव्ह असेल तर not to. आता बघा डायरेक्ट मध्ये काय दिलंय, the doctor said to me take your medicine regularly. आता मी ला रेफर करतोय युअर, बरोबर? म्हणजे इथं युअरचं होईल my. The doctor advised me to take my medicine regularly. बघा, युअरचं काय केलंय आणि या टेकच्या अगोदर टू लावलंय. Number 10, mother said to me, work hard to succeed, right? So mother advised me to work hard to succeed. हा एवढाच चेंज आहे बघा. त्यानंतर number 11, the teacher said to the class, always speak the truth. So the teacher advised the class to always speak the truth. त्यानंतर number 12, the guide said to us, follow this road. आता इथे ऍडवाइस आहे, बरोबर? म्हणून बघा, the guide advised us to follow that road. दिसचं इथे दॅट झालं, हे समजून घ्या. नेक्स्ट बघा, Examples of direct to indirect warning किंवा प्रोहिबिशन असेल तर, वॉर्निंग असेल तर, प्रतिबंध घालायचं असेल किंवा धमकी दिलेली असेल तर बघा, the teacher said to the boy, do not make noise. म्हणजे त्याला प्रतिबंध घातलाय, बरोबर? आता इथे काय केलंय? सेडचं forbade. The teacher forbade the boy to make noise. आता हा इथे not to make noise पाहिजे. काय पाहिजे? Not to make noise, कारण निगेटिव्ह आहे बघ. Not to make noise. त्यानंतर number 14, father said to me, do not waste time. Father advised me not to waste time. किंवा ऍडवाइसच्या ऐवजी आपण इथे वॉर्निंगच्या अंडर जर घेतलं तर आपण म्हणू शकतो, father warned me not to waste time. त्यानंतर number 15, the policeman said to the man, don't park here. The policeman warned the man not to park there. Here तर झालं there. Number 16, the mother said to her child, don't touch the wire किंवा don't touch the fire. Wire घ्या किंवा फायर घ्या, तुम्हाला जे लागलं ते इथे आपण करू शकतो. इनडायरेक्ट कसं होईल? The mother warned her child not to touch the fire. तर अशा पद्धतीने आपण एक्झाम्पल्स बघितले वॉर्निंग आणि प्रोहिबिशनचे. Examples of direct to indirect invitation and एनकरेजमेंटचे examples आहेत. नंबर 17 बघा, डायरेक्ट काय दिलंय? She said to me, come to my birthday party. Indirect होतंय, she invited me to come to her. मायचं काय होतं इथे? इथे शीला रेफर करतो म्हणून हर बर्थडे पार्टी. त्यानंतर my friend said, join our team. आता आर म्हणजेच काय? इथे देअर करायचं याचं. My friend encouraged me to join their team. Number 19 बघा, the teacher said to the students, try this method. The teacher encouraged the students to try that method. इथं दिस काय होतं? दॅट. नंतर 20, direct, he said to me, come and share your ideas.
युअरचं होतं my. So he invited me to come and share my ideas. हे झालं 20 नंबर. आता या पद्धतीने आपल्याला परत बघायचे निगेटिव्हचं कसं not to use करून करायचंय बघा. The principal said to the students, don't cheat in the exam. आता इथं सेडचं फॉरबेड म्हणजे प्रतिबंध घालणे, not to केलंय बघा इथे. The principal forbade the students not to cheat in the exam. त्यानंतर नेक्स्ट सेकंड बघा. The teacher said to the students, do not speak loudly in the class. The teacher advised the students not to speak loudly in the class. हे not to कसं यूज केलंय बघा. त्यानंतर father said to me, don't touch the electric wire. आता इथे काय केलंय बघा. Father warned me not to touch the electric wire. Number 4, the guard said to us, do not open the gate before 8 o'clock. याचा आन्सर काय होता indirect? The guard ordered us not to open the gate before 8 o'clock. त्याचे निगेटिव्हचे एक्झाम्पल्स बघितले ज्यामध्ये आपण not to use करतो आणि reporting verb according to the sentence. Next बघूया काही आणखी निगेटिव्ह इम्परेटिव्ह आपण बघायचे. तिथे बघा काय दिले बघा. The mother said, don't go out without an umbrella. The mother advised not to go out without an umbrella. Advice आहे. The doctor said, do not take this medicine after food. The doctor advised not to take this medicine after food. This ऐवजी इथे that करावं लागेल. That medicine after food. Number 3, the officer said, do not enter the restricted area. The officer warned not to enter the restricted area. Number 4, the teacher said to the students, don't forget to submit your homework on time. The teacher advised the students not to forget to submit their, yours होतं, their homework on time. तर आपण निगेटिव्ह इम्परेटिव्ह इथे बघितलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, असे काही इम्परेटिव्ह आहेत जे लेटनं सुरुवात होते, LET. तर काय असतं बघा त्यामध्ये. Sentences starting with let usually express permission, allowing someone to do something. Let the children play in the garden. आता लेटनं सुरुवात झाली, रिक्वेस्ट असू शकते. Politely suggesting an action. Let us start the meeting now. Offering help or support. Let me help you with your homework. आता लेटनं जर इम्परेटिव्ह सुरुवात होत असेल तर त्याचे आपल्याला डायरेक्टचं इनडायरेक्ट कसं करायचं ते आपण बघणार आहोत. The key points of changing let काय बघा.
की सेंटेन्सेस टू इनडायरेक्ट स्पीच मध्ये करताना काय करायचं. रिपोर्टिंग वर्ब जे आहे ते घ्यायचं allowed, permitted, suggested, advised, requested, offered, जसा मिनिंग त्या वाक्याचा निघेल तसा. आणि वर्ब फॉर्म काय करायचंय? The main verb after let is usually change to to plus V1. म्हणजे लेट तर डिलीट होणारच आहे त्यात, सरळ सरळ आहे. आणि ते टू लावून त्याला V1, त्या समोरचं वर्ब जे त्याला V1 करायचं इनडायरेक्ट स्पीच करताना. प्रोनाऊन चेंज जसं आपल्याला आहे स्पीकर आणि लिस्नर नुसार घ्यायचे. आणि tense, the tense of the reporting verb affects the sentence slightly, past, past infinitive. तर ते बघूया आपण कुठल्या पद्धतीनं होत आहे. एक्झाम्पल्स बघा. The teacher said, "Let the student speak." बरोबर. एक्सप्लेनेशन काय दिलं? Here the teacher is giving permission, permission आहे. The teacher allowed किंवा the teacher permitted the students to speak. बरोबर. हे स्टुडंट जे आहे, allowed the students to speak. त्यानंतर father said, "Let me help you with your work." Explanation, this is an offer of help. So मी इथे रेफर करतोय फादरला, राईट? You म्हणजे त्या मुलगा असेल किंवा मुलगी असेल. Father offer to help me with my work. युअरचं होतं माय आणि यूचं होतं मी. त्यानंतर mother said, "Let us go for a walk." Mother is making a suggestion. Mother suggested that we should go for a walk. असंही करता येतं बघायचं. Number 4, the coach said, "Let the players take a short break." The coach is giving permission. आणि याचं होतं बघा, the coach allowed the players to take a short break. तर अशा पद्धतीने या व्हिडिओ सेशनमध्ये आपण इम्परेटिव्ह सेंटेन्सेसचं डायरेक्ट स्पीचचं इनडायरेक्ट स्पीच करताना कुठल्या पद्धतीनं काळजी घ्यायची, कुठले रूल्स फॉलो करायचे, काय काय ऑब्झर्व करायचं आहे, हे सगळं इथं डिस्कस केलेलं आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, thank you for attending this session.